नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता PhD entrance एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेलं आहे आणि जे विद्यार्थी मित्र संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर सेशन खूप महत्त्वाचा आहे. पेट परीक्षेमध्ये कोणते असे महत्त्वाचे टॉपिक आहे आणि स्पेशली सेक्शन ए मधून म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजीमधून असं कोणतं महत्त्वाचा भाग आहे जो आपल्याला अभ्यासणं खूप महत्त्वाचा आहे, हे आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हा सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच रिसर्च मेथडॉलॉजीचं आता बघा, हा प्रिपरेशनला आणखीन बूस्टअप करण्यासाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली 9 AM ला मी तुम्हाला रिसर्चच्या कन्सेप्ट क्लिअर करून देते. सेशन मिस झालं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. फुल सिलेबसवर आधारित कंप्लीट सेक्शन ए वर नोट सुद्धा अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, कारण अल्टिमेटली पेट एक्झामिनेशन जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असल्यामुळे आपल्याला कसं आहे त्याला टार्गेट करण्यासाठी, त्याला समजून घेण्यासाठी टेस्ट सिरीज महत्त्वाची ठरतं. 1500 पेक्षा अधिक MCQs आहे PDF फॉर्मॅटमध्ये. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे 799. आपण नवीन बॅच स्टार्ट करीत आहोत 7 एप्रिलपासून. सो 7 एप्रिलपासून स्टार्ट होणाऱ्या नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी हे ऑफिशियल नंबर्स मी दिलेली आहे, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर आपण आज जाणून घेऊया असे कोणते सेक्शन ए चे टॉपिक आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये करणं भागच पडेल आणि खूप महत्त्वपूर्ण हे आपल्या एक्झामिनेशनसाठी ठरणार आहे. ओके, सो बघा, टाइप्स ऑफ रिसर्च आपल्याला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, कारण या पर्टिक्युलर टॉपिकवर एक्झाम्पल थ्रू जे आहे ते आपल्याला प्रश्न विचारलं जातं. रिसर्च प्रोसेसवर क्रोनॉलॉजिकल प्रश्न मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं. रिसर्च डिझाईन यावर आपल्याला व्हेरियंट ऑफ क्वेश्चन जे आहे रिसर्च डिझाईनवर आपल्याला पाहायला मिळतं. तर हाही एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनसाठी ठरणार. आता रिसर्च प्रॉब्लेम कसं आपल्याला घ्यायला पाहिजे, कसं आपल्याला फाइंड करायला पाहिजे, हाही रिसर्च मेथडॉलॉजीचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे. या व्यतिरिक्त व्हेरिएबल्स अँड their types म्हणजे व्हेरिएबल्सचे प्रकार आपल्याला अभ्यास करावा लागणार. ठीक आहे, चर काय आहे आणि चरांचे प्रकार काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस, परिकल्पना काय असतात, का बरं आपल्याला परिकल्पना अभ्यासायचा आहे, इतकंच नाही तर परिकल्पनेचे प्रकार आहे, टाईप सुद्धा आहे, तर आपल्याला हे टाईप देखील परीक्षेसाठी महत्त्वाचं ठरतात. आता बघा, सॅम्पलिंग आपण दोन पद्धतीने, नमुना ज्याला आपण म्हणतो ना, नमुना आपण दोन पद्धतीने घेतो, Probability method and non probability method. So हे नमुना गोळा करण्यासाठी ह्या दोनही पद्धती आणि या दोनही पद्धतीमध्ये असणारे सबटॉपिक्स हे सगळंच मित्रांनो महत्त्वाचं आहे. टूल्स ऑफ डाटा कलेक्शन इथूनही प्रश्न आपल्याला उपस्थित होतात. डाटा अनालायझिंग आणि इंटरप्रिटेशन ऑफ डाटा, म्हणजे डाटाला आपल्याला अर्थ कसं लावायचा आहे, कारण जेव्हा आपण डाटा कलेक्ट करतो तो तुटका स्वरूपाचं असतं, विश्लेषण केल्यानंतर त्याला आपल्याला अर्थ द्यायचं असतं, तर ते कशा प्रकारे होते, तर हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. Then अत्यंत महत्त्वाचं आहे रिसर्च मेथड, ज्यामध्ये specially descriptive, survey, experimental method हे मेजरली आपल्याला अभ्यास करायचा आहे. Then research proposal काय आहे, प्रस्ताव काय आहे हे आपण जाणून घेऊया. Then research report आपल्याला बघायचा आहे. बिब्लोग्राफी आणि बिब्लोग्राफी लिहिण्यासाठी आपण कशा प्रकारचं रेफरन्स जे आहे ते आपण यूज करतो ते आपल्याला पाहावं लागेल. Then hypothesis testing आहे ना, हा हायपोथिसिस टेस्टिंगमध्ये एरर्स काय असतात आहे ना, एरर्स काय असतात हे सुद्धा महत्त्वाचं ठरेल. रिसर्च पेपर रायटिंग हा एक महत्त्वाचा पॉईंट इथे उपस्थित होतो. रिसर्च आर्टिकल ऑब्व्हियसली हा तर खूप महत्त्वाचा आपल्याला दिसून येतं. आणि सगळ्यात शेवटी पेंडंट आणि शोध आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओव्हरऑल जर बघितलं, हे मेजरली असे टॉपिक आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप व्यवस्थितरित्या यांचं अध्ययन करणं महत्त्वाचं आहे. फक्त अध्ययन करून किंवा हे पर्टिक्युलर टॉपिक आपल्याला अभ्यास करून होणार नाही. अल्टिमेटली रिसर्चवर MCQs base आहे, म्हणजे पर्टिक्युलर वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आपलं परीक्षा आहे. तर ऑब्जेक्टिव्ह वस्तुनिष्ठ स्वरूपाची परीक्षा असल्यामुळे या सगळ्याच टॉपिकचे आपल्याला जे MCQs आहे ते मॅक्सिमम आपल्याला प्रॅक्टिस करायचं असतं. कारण काय असतं, हा जो भाग आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी तसं बघितलं तर व्यवस्थित अभ्यास करणार तुम्ही तर सगळं सोपं असं पार्ट आहे. पण होतं काय, विचारण्याची जी शैली आहे त्यामध्ये जेव्हा फरक आपल्याला दिसून येतं आणि एखादी अपरिचित शब्द जेव्हा आपल्या पर्टिक्युलर प्रश्नामध्ये आपल्याला पाहायला मिळेल तेव्हा संभ्रम, गोंधळ आपल्यात निर्माण होतो आणि त्यामुळेच आपण चार ऑप्शनमधून कन्फ्युजन जे संभ्रम निर्माण झालेलं असतं त्यामुळे आपण चुकीचा आन्सर करतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे कोणत्याही पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं सिलेबस आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सिलेबस सेकंडली आपल्याला पाहायला मिळतं की त्या संबंधित MCQs आणि यासाठी टेस्ट सिरीजचं तुम्हाला सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या तीन महत्त्वाच्या टिप्स आहे जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास यश मिळवण्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. सोबतच 7 एप्रिलपासून आपण आपली पेट एक्झामिनेशन करिता बॅच स्टार्ट करीत आहोत. तर या बॅचला तुम्ही जॉईन करा. जॉईन करण्यासाठी नक्कीच नंबर्स आहे, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला लवकरात लवकर जॉईन करून घ्यायचं. ठीक आहे. आणि सोबतच मित्रांनो, भरपूर MCQ practice करा, जेणेकरून हे सगळेच टॉपिकवर कसं प्रश्न येतं हे आपल्याला कळून येईल. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओज बघत राहा. Thank you.